नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती आहे अमरावती. त्या ठिकाणी आवक झाली चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे राळेगाव. त्या ठिकाणी आवक झाली पाचशे पाच हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. त्या ठिकाणी आवक झाली चारशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे मारेगाव. त्या ठिकाणी आवक झाली बाराशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे पारशिवनी. त्या ठिकाणी आवक झाली आठशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे पंचवीस रुपये. समोरची बाजार समिती आहे परभणी. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. समोरची बाजार समिती आहे अकोला. त्या ठिकाणी आवक झाली सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे ऐंशी रुपये. समोरची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. त्या ठिकाणी आवक झाली एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे सहा रुपये. समोरची बाजार समिती आहे उमरेड. त्या ठिकाणी आवक झाली पाचशे एकोणतीस क्विंटल आणि कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे साठ रुपये. समोरची बाजार समिती आहे मानवत. त्या ठिकाणी आवक झाली तीन हजार सहाशे पन्नास क्विंटल आणि कमीत कमी दर मिळाला सात हजार आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. समोरची बाजार समिती आहे बुलढाणा देऊळगाव राजा. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार चारशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार सहाशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कापूस बाजारभाव. अशाच प्रकारचे सोयाबीन, मका, तूर आणि हरभऱ्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं महाबाजारभाव हे चॅनल सबस्क्राईब करायला.